गंगाखेड येथे शिवसेना शिंदे गटाची बैठक आयोजित करण्यात आली होती. शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहामध्ये लोकसभा समन्वयक हरिभाऊ लहाने यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी हरिभाऊ लहाने यांच्या कार्यकर्त्यांनी सत्कार समारंभ केला. लोकसभा निवडणूकविषयी चर्चा देखील करण्यात आली. कार्यकर्त्यांशी झालेल्या संवादामध्ये कार्यकर्त्यांनी वेगवेगळे विषय मांडत जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या बैठकीला सेलू शहर प्रमुख अविनाश शेरे, पालम तालुका प्रमुख भाऊसाहेब पोळ, गंगाखेड तालुका प्रमुख रमेश सातपुते, तालुका उपप्रमुख मगर चिलगर, तालुका दलित आघाडी प्रमुख लिंबाजी वावळे, हरी महाराज, अशोकराव भोसले, दिगंबर भोसले, मारुती जाधव यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे परभणी जिल्ह्याचे समन्वयक हरिभाऊ काका लहाने यांनी एक छोटीशी एक छोटेखानी भेट दिली गंगाखेड विश्रामगृहा येथे आणि आम्ही कार्यकर्त्यांनी जे काही अधिकारी अरेरावी करतात, इतर पक्षाला कामं देतात आणि आमच्या पक्षाला आमच्या पक्षाचं कार्यकर्त्या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष करतात, अशा अधिकाऱ्याचे आम्ही हरिभाऊ काका लहाने यांच्याकडं घराणं मांडलं आणि त्या घराण्याची दखल आमच्या काकांनी घेतली आणि निश्चितच त्या अधिकाऱ्याला त्याच्या काका त्यांचे कान टोचल्याशिवाय राहणार नाही त्या अधिकाऱ्याचे, कारण का की काकांनी आमची दखल घेतल्यामुळं आम्हाला नवचैतन्य आमच्या पूर्ण का शिवसैनिकाला व शिवसेनेच्या कार्यकर्त्याला नवचैतन्य मिळालं. म्हणून मी काकाचे खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
जिल्ह्याचे समन्वय आमचे हरिभाऊ काका लहाने छोटेखानी बैठक आमची गंगाखेडची झाली. त्यामध्ये मला बोलून घेतले पालवून, तरी काकांनी कार्यकर्त्याच्या मागे ठामपणे उभं राहतो असे आश्वासन दिल्यामुळं नवचैतन्य निर्माण झाले शिवसैनिकांनी. त्याचबरोबर रमेशराव सातपुते तालुका प्रमुख, लिंबाजी वावळे दलित आघाडी प्रमुख यांनी सगळे मिळून सत्कार केला. त्याबद्दल सगळे धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.